कभी गहरे समंदर की गहराइयाँ।
तर मंडळी, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओ आपली आहे ती आंब्यांची नाही तर कोकणची, ज्याला काली मैना या नावाने ओळखलं जाते, म्हणजेच कोकणचा रानमेवा करवंद हे शोधायला जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हे पाहू शकता, पावसाने पूर्ण म्हणजे असं धुमाकूलच घातलं आहे. जेमतेम मे महिना चालू आहे आणि पावसाने काय अवस्था केली ते तुम्हाला माहीतच आहे. आंब्यांचा सीझन आता सुरू झाला होताच बस, आणि ही अवस्था बघा, पाहू शकता तुम्ही. सगळे हापूस आंबे आहेत, म्हणजे जवळपास 10-15 दिवस जे आंबे आपल्याला खायला भेटले असते अजून ते पूर्ण खराब होऊन गेलेत, पाहू शकता. तर मंडळी, आपला प्रवास आता सुरू झालेला आहे आणि पाहू शकता आत्तासुद्धा रिमझिम असा नॉर्मल पाऊस पडत आहे आणि वातावरणसुद्धा एकदम पूर्ण अशी सावली पसरलेली आहे सगळीकडे, पाहू शकता. असं वाटतच नाही की मे महिना चालू आहे, असं वाटतं की जून जुलै जो पावसाळ्यातला महिना असतो तो चालू आहे, अशी अवस्था आहे. पाहू शकता व्ह्यू बघा मंडळी. खरं म्हणजे मंडळी, अवकाळी येणाऱ्या पावसामुळे फिरणंसुद्धा आता रिस्की झालेलं आहे, कारण पाऊस पडला की साप वगैरे निघतात, विंचू यांची खूप भीती असते. म्हणजे पाय असं जपून आणि बघूनच टाकावा लागतो. आणि मच्छरचं प्रमाणसुद्धा वाढलं आहे, म्हणजे फिरायला यायला असं म्हणजे इच्छाच होत नाही, एवढी मच्छर लागतो. म्हणजे पाहू शकता, म्हणजे पाऊस एवढा असा पडला आहे ना आता की गवतसुद्धा उगवलं आहे, म्हणजे पावसाळ्याच्या सीझनच चालू झाला असं वाटतंय. वातावरण बघा, म्हणजे झाडांवर जी धूळ साठलेली असते ती पूर्ण आता पावसामुळे बाहेर गेलेली आहे आणि सगळीकडे असे हिरवळ पसरले. खरं म्हणजे मंडळी, आता करवंदीचं प्रमाण पण आपल्याकडे खूपच कमी झाले. त्याचं कारण म्हणजे लोक आता डोंगर भागावर बरीचशी भाजीपाला लावतात पावसाळ्यात आणि त्याचं कुंपण बनवण्यासाठी म्हणजे जो वन बनवतात त्याच्यासाठी ते काटेरी झाडं म्हणून त्या करवंदीच्या झाडांचीही तोड होते, त्याच्यामुळे बरीच झाडं कमी झालीत. डोंगरांवर तर पूर्ण असे करवंदी भरलेले असायचे, पण आता पाहायलासुद्धा भेटत नाहीत. तर आपण सध्या जवळपास एक दोन ठिकाणी आपण बघितली होती करवंदीची झाडं, तिथं जाणार आहोत. तिथं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नंतर मग तिकडे आपल्याला लांब जायला लागेल डोंगरावर. तर व्हिडिओमध्ये तोपर्यंत कंटिन्यू राहा.
तर मंडळी फिरता फिरता आपण बघा म्हणजे जवळच आलेलो आहेत आणि जवळच आपल्याला रानमेवा असा सापडला आहे. पाहू शकता तुम्ही करवंद, याला इंग्लिशमध्ये बंगाल करंट असं बोललं जातं आणि गावाकडे आम्ही कर्दा बोलतोय. म्हणजे कर्दाना जाऊया, कर्द पिकलीन काय, कर्दा हा आमच्या <clears throat> गावाकडचा फेवरेट शब्द आहे. करवंद हा मराठी शुद्ध शब्द आहे. म्हणजे कामापुरती तर करवंद होते, अजूनसुद्धा काही ठिकाणी हिरवे पाहू शकता तुम्ही. त्याला महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कॅमेरामन कोणसोबत सापडलं नाही, त्याच्यामुळं मी ज्या पद्धतीने बनवतो तशी व्हिडिओ पहा, त्याच्यासाठी तुमची माफीसुद्धा मागतो मी. कारण आपल्याला कॅमेरामॅन असेल तर पाहिजे तशी व्हिडिओ बनवता येतं, तर माझ्या पद्धतीने बनवण्याचा मी प्रयत्न करतो. मंडळी करवंदामध्ये सुद्धा प्रकार आहेत, म्हणजे आपल्याला दिसतं ते फल असं गोडच लागेल असं नाही, त्याच्यामध्ये एक कडूसुद्धा असतो, काही आंबट लागतात पूर्ण आणि गोड असतो तो वेगळाच असतो. म्हणजे प्रत्येकाच्या आकारावर समजून जातो. बरीचशी जी मोठी फळं असतात ती आंबट लागतात आणि कडूसुद्धा लागतात, आणि बहुत करून जी छोटी फळं असतात ती गोड लागतात. तर पाहूया, पहिला आपण टेस्ट घेऊ, जर गोड असेल तर मग ती तोडायची सुरुवात करू. फळं तर मोठे आहेत पण एवढी खायलाही गोड नाहीत, थोडीफार आंबट आहेत. मंडळी बोलण्याचं तात्पर्य एवढंच की म्हणजे <clears throat> अजून फळं पूर्ण तयार पण झाली नव्हती तेव्हाच पावसाने वाट लावली. पाहू शकता बरीचशी अशी कच्चीच आहेत करवंद. महत्त्वाचं म्हणजे मंडळी जेव्हा पाऊस पडतो तेव्हा बरीचशी फळं ही खाण्यायोग्य राहत नाहीत. पाऊस पडल्यानंतर जांभळं ही खायचीच नाहीत, कारण जांभळांमध्ये कीड पडतो आणि करवंदाची पण बऱ्यापैकी तीच अवस्था असते. आंबेसुद्धा जेव्हा पाऊस पडतो तेव्हा फक्त आपल्यासमोर ताजा पडलेला झाडाखाली आंबा तोच घ्यायचा. अगोदर जर पडलेला असेल आणि थोडासा जर फुटलेला असेल तर त्याच्यात कीड पडायला टाईम लागत नाही, म्हणून शक्यतो फ्रेश आंबे आपल्यासमोर पडलेले असतात पाऊस पडल्यानंतर तेच खायचे असतात. तर मंडळी पाहू शकता आपण जास्त काही लांब आलो नाहीत, जवळच आपण 2-3 झाडं बघितली होती, तीच झाडं शोधत शोधत आलोत. तर मंडळी पाहू शकता ह्या झाडावर सुद्धा खूप अशी करवंद आहेत लागली, पाहू शकता तुम्ही, मस्त तयार झालेले आहेत पूर्ण. पण पहिल्यांदा आपण टेस्ट करू, नंतर तोडू. मंडळी आपण टेस्ट करून घेऊ पहिले कशी लागतात.
ही खायला खूप छान आहेत, गोड आहेत, मस्त. भरपूर लागले, एकाच झाडावर आपलं काम होऊन जाईल. तर मंडळी बरीचशी अजून त्या झाडावर म्हणजे करवंद आहेत अजून, पण आपण कामापुरती काढलीत आणि आता दुसऱ्या झाडावर बघायला जाणार आहोत, कारण आतमध्ये आपण काय घुसणार नाहीत, सापांची वगैरे भीती असते, त्याच्यामुळे वरवर जी भेटतील तीच आपण घेणार आहोत. मंडळी हा सुद्धा करवंदीचा झाड आहे, पण ह्याच्यावर फळं काही लागलेलं दिसत नाही आपल्याला, आणि त्याच्यावर पानच दिसत नाहीत, पानं नाही त्याच्यामुळे फळं नसणारच. तर मंडळी आता फिरता फिरता आपल्या आंब्याचं झाड दिसलंय आणि खाली आंबे पडलेले दिसत, पाहूया आपण, ते खाल्लेलेच आहेत, पाहू शकता. एखाद्या झाडाखाली एवढे आंबे खाल्लेले असतात म्हणजे समजून जायचं की तो आंबा खायला गोड आहे. आणि पक्षी आहेत ते शक्यतो आंबट आंबे खातच नाहीत. तर मंडळी आपल्याला फिरता फिरता रानातली फुलं बघा, म्हणजे तो बांडगुलाचं झाड असतो बघा, झाडावरच ही वनस्पती झाडावरच वाढते, पण त्याचं फुलं बघा कशी आहेत, एकदम आकर्षित करणारे आहेत. पाहू शकता, मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिली ती फुलं. मला वाटलं या झाड म्हणजे फुलं येत नसेल असं वाटायचं फक्त. तर मंडळी आतमध्ये सुद्धा करवंदीच्या खूप जाली होत्या, पण आपण आतमध्ये जायची काही रिस्क घेतलेली नाही. आतमध्ये सुद्धा करवंद असते, पण आपण वरवरच फिरणार आहोत. मंडळी पाहू शकता, फिरता फिरता आपल्याला दुसरी एक जाल सापडली, त्याच्यावर पण भरपूर लागलेले तसे करवंद, पाहू शकता. आणि यांच्या साईजवरूनच मंडळी समजतं की ही गोड आहेत फळं. तर फायनल आपल्याला आता कॅमेरामॅन सापडलेला आहे, आपण त्यालाच कॅमेरा पकडायला सांगू. मस्त गोड आहेत, म्हणजे थोडीशी अशी लांबट असली की ती समजून जायचं की ही करवंद गोडच आहेत, त्यांच्या साईजवरूनच समजतो की गोड आहेत. मंडळी बरीचशी अशी फळं त्याच्यावर लागलेली आहेत, पण आतमध्ये आहेत. आता आपण आतमध्ये जाण्याची रिस्क थोडी घेणार आहोत.
तर मंडळी पाहू शकता भरपूर अशी जाल पसरलेली आहे आणि सगळीकडे पूर्ण तयार झालेले आहेत फळे. अजून बरीचशी अशी आहेत मंडळी, पाहू शकता तुम्ही. आपली कामापुरते घेतले आहेत, आपण जास्त काय आता रिस्क घेणार नाहीत. आणि मंडळी हा चीक पाहू शकता, त्याच्यातून व्हाईट व्हाईट असा चीक निघतो, हा पूर्ण हाताला चिपकून राहतो. म्हणजे कामापुरते आपल्याला भेटलेले आहेत. अजून पाहू शकता पूर्ण जालेवर असे पसरलेले आहेत, पण आपण जास्त काय आता आपल्या कामापुरते भेटले त्याच्यामुळे आपण जास्त आता रिस्क घेणार नाही. काम 25 कोकणची काळी मैना म्हणजेच करवंद. खरं म्हणजे मंडळी मच्छर खूप लागायला लागली, त्याच्यामुळे आपण जास्त थांबायची काय आता रिस्क घेणार नाहीत. आता मच्छर पूर्ण आपलं काम तमामच करून टाकल.
पावसामुळं सगळी वाट लागली आंब्यांची, तर आंब्यांची वाट लागली आणि पावसामुळं मच्छरचं प्रमाण वाढलं. जेव्हा पाऊस नव्हता सुरुवातीला तेव्हा माझी मच्छर अजिबात लागत नव्हती, तर पावसामुळं मच्छरचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर मंडळी, आपल्या परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. जास्त काय आपण टाईमपास करत बसलो नाही, कामापुरते आपले करवंदा भेटले आणि 7-8 आंबे भेटले, जास्त काही फिरत बसलो नाही, तिथल्या तिथेच आणि निघलोत. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच जर व्हिडिओ पाहायचे असतील आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.